Pune जिल्ह्यामधल्या पुरंदर तालुक्यामधील माळशिरस या भागामध्ये घडलेली घटना बघा. साधारणपणे एक वर्ष महिन्यापूर्वी लग्न झालेलं होतं, लव्ह मॅरेज झालेलं होतं, नव्या आयुष्याला सुरुवात झालेली होती आणि बायकोच्या पहिल्या प्रियकराने कोयत्याने पतीचा निर्घृण खून केलेला होता. तर अत्यंत दुर्दैवी अशी घटना आपल्यासमोर आलेली आहे. दीपक गोरख जगताप, वय साधारणपणे तीसच्या आसपासचा आहे आणि हा जो तरुण आहे तो राजेगाव पुरंदर या भागामध्ये राहणार आहे. आणि या तरुणाचा वाघापूर म्हणजे पुरंदर या, या जिल्ह्या तालुक्यामधलंच वाघापूर जे आहे त्या ठिकाणी राहणारे पायल अमोल कांबळे या तरुणीबरोबर ती साधारण एक महिन्यापूर्वी लव्ह मॅरेज झालेलं होतं. म्हणजे घरच्याच्या संमतीनं किंवा बळजबरीनं नाही, तर यांचं एकमेकांवरती प्रेम होतं आणि त्या प्रेमातून यांचं लग्न झालेलं होतं. आता मनासारखा पती मिळाला होता, त्यानंतर मनासारखी पत्नी मिळाली होती, सगळं काही मनाप्रमाणे चाललेलं होतं. आणि दीपक जो आहे तो गॅरेजमध्ये नोकरी करत होता आणि त्यानंतर मग त्यानं बायकोबरोबर तो उरळी कांचन या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी तो राहत होता. आता लग्नानंतर सुरुवातीच्या साधारण महिनाभर सगळं काही सुरळीत चाललेलं होतं. आता नवीन जीवन सुरू झालेलं होतं, आनंदाने जीवन सुरू झालेलं होतं, स्वतःच्या आयुष्यामध्ये ते दोघं रमलेले होते. पण त्या पायलचा जो भूतकाळ आहे तो भूतकाळ मात्र यांना सोडायला तयार नव्हता. आता या सगळ्यामध्ये एंट्री होते ती म्हणजे पहिल्या प्रियकराची, सुशांत संदीप मापारी, राहणार माळशिरस तालुका पुरंदर आणि मूळचं राहणार दौंड तालुका म्हणजे राहू तालुका दौंड. आता हा जो संदीप आहे तो दीपक आणि पायल यांच्या लग्नावरती नाराज होता आणि लग्नानंतर काही दिवसातच तो त्या दोघांच्याही मोबाईलवरती सतत फोन करायचा किंवा व्हॉट्सअपवरती कॉल करायला लागलेला होता. त्याच्यानंतर मग मी तिच्याशी लग्न करणार होतो आणि मग तुम्ही दोघांनी लग्न कसं काय केलं, अशा पद्धतीनं ते बोलणं व्हायचं किंवा त्याच्यामुळे वाद व्हायला लागले होते, फोन कॉलमुळे भांडणं व्हायला लागलेली होते आणि प्रचंड तणाव वाढत चाललेला होता. आता या सगळ्या गोष्टींची जाणीव त्या नवरदेवाला होती आणि त्यानंतर त्यानं ते घरच्यांना पण सांगितलेलं होतं की अशा पद्धतीनं हे म्हणजे वाद होतो आहे, भांडणं होत आहेत आणि अशी व्यक्ती आप त्रास देते आहे, हे सगळं सांगितलेलं होतं. आता असं असताना सुद्धा आता हे सगळं चाललेलं होतं, पण हा वाद इतक्या टोकापर्यंत जाईल अशी कोणालाही कल्पना नव्हती. आता तारीख आहे तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि वार होता शनिवार. आता दीपक जो आहे तो त्याच्या पत्नीला माहेरी सोडण्यासाठी राजेवाडीला गेलेला होता आणि पत्नीला माहेरी सोडल्यानंतर तो घराकडे निघाला माघारी. आता याच काळामध्ये सुशांत मापारी यानं दीपकला वारंवार फोन केलेले होते, त्याला फोन करत होता आणि तो सांगत होता की पायलचा मोबाईल जो आहे तो त्याच्याकडे आहे आणि तो तू घ्यायला ये आणि त्याच्यानंतर आपला हा जो वाद आहे तो ते सगळं आपण बसूया आणि तो वाद मिटवूया. आणि त्याच्यानंतर मग त्यानं त्या दीपकला भेटीसाठी बोलवलेलं. आता वाद मिटावा याच्यासाठी मग दीपक माळशिरस या भागामधील रामकाठी या परिसरामध्ये गेलेला होता. मात्र हा संवाद शांततेसाठी नव्हता, तर एका भीषण कटाचा तो भाग होता, हे काही वेळानंतर स्पष्ट झालेलं होतं.
आता रामकाठी शिवारामध्ये सुशांत मापारी यानं अचानकपणे कोयता काढून दीपकवरती हल्ला केला आणि मग त्यानं दीपकच्या डोक्यावरती, मानेवरती वगैरे, पायांवरती वगैरे सपासप वार केले आणि तो गंभीर जखमी झाला आणि जागेवरती मृत्यू झाला. आता हे झाल्यानंतर मग त्या आरोपी जो आहे त्या आरोपीनं तो कोयता वगैरे त्या ठिकाणीच टाकला आणि तिथून पलायन केलं होतं. आता इकडं दीपक घरी आलेले नाहीत आणि त्याच्यानंतर मोबाईल सुद्धा बंद, त्यामुळे मग आता घरच्या मंडळींनी शोधाशोध करायला सुरुवात केली होती. आता इकडले लोक म्हणत होते की दीपक आमच्याकडे आले होते पण ते घरी गेलेले आहेत, पण इतका वेळ तर काही घरी जायला लागत नाही. मग त्याच्यानंतर मग ती शोधाशोध सुरू होते आणि मग माळशिरसच्या रामकाठी या भागामध्ये रक्तबंबाळ अवस्थेमध्ये दीपकचा मृतदेह सापडतो आणि घटनास्थळी मग दीपक आणि सुशांत या दोघांच्याही टू व्हीलर पडलेल्या म्हणजे आढळून आलेल्या होत्या. आणि आता हे दृश्य बघितल्यानंतर परिसरामध्ये प्रचंड खळबळ उडालेली होती आणि या घटनेबाबत दीपकचे मामा संतोष शेंडकर राहणार चांबळी तालुका पुरंदर यांनी जेजुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे. आता या घटनेची माहिती मिळताच मग सासवडचे पोलीस जे आहेत ते पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर बारामती विभागीय अप्पर पोलीस ते सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी घटनास्थळी भेट दिलेली आहे. त्यानंतर सगळी पाहणी केलेली आहे. पोलिसांना आवश्यक सूचना वरिष्ठांनी केलेल्या आहेत आणि आता जेजुरी पोलीस जे आहेत ते या सगळ्या प्रकरणाचा तपास करतायत. पण अवघ्या एक महिन्याचा संसार होता, भविष्याची स्वप्न होती आणि एका तरुणाचं आयुष्य या ठिकाणी संपलेलं आहे आणि या सगळ्याचा अंत झालेला आहे, शेवट झालेला आहे. आता एखाद्या व्यक्तीचं प्रेम नाकारलं गेलं किंवा त्याला त्याचं प्रेम मिळालं नाही किंवा प्रेमामध्ये त्याचा भंग झाला तर त्या व्यक्तीनं फक्त एका व्यक्तीची हत्या केली असं नाही, तर त्यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि ही घटना समाजाला प्रचंड गंभीर असा इशारा देते की प्रेमभंग, अहंकार आणि राग याच्यामध्ये जर संयम नाही ठेवला तर किती भयंकर घटना घडू शकते. आता जी घटना माध्यमातून समोर आली होती ती मी फक्त तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर समजा या भागातील असाल, या परिसरातील असाल तर, आणि या गोष्टीचा अजून तपास चाललाय त्यामुळे काही नवीन माहिती, वेगळी माहिती सुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. जर ती तुम तुम्हाला काय वेगळी नवीन माहिती असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.